नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये आपण शेतसारा म्हणजे नेमकं काय व तो का भरायचा, शेतसाराचं महत्त्व नेमकं काय आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेतली. आता या व्हिडिओमध्ये आपण आपला शेतसारा थकीत किती आहे, आपल्याला किती शेतसारा भरावा लागेल हे ऑनलाईन कसं पाहायचं, शेतसाऱ्याचं स्टेटस ऑनलाईन कसं पाहायचं व तो कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, ऑनलाईन शेतसाराचं स्टेटस म्हणजेच आपला शेतसारा थकीत किती आहे, आपल्याला किती शेतसारा भरावा लागेल हे पाहायचं असेल तर आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर ई चावडी सिटीजन असं तिथं टाईप करा. हे टाईप करून सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच लिंक आलेली दिसेल, ई चावडी सिटीजन पोर्टल. या पहिल्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ई चावडी सिटीजन पोर्टल या पहिल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची वेबसाईट आपल्यासमोर आलेली दिसेल. आता ही संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला आपला मोबाईल जो आहे तो हॉरिझॉन्टल म्हणजेच आडवा पकडायचा आहे, त्यामुळे आपल्याला ह्या वेबसाईटचा व्ह्यू अगदी व्यवस्थित आपल्या मोबाईलमध्ये दिसेल. बघा, ही वेबसाईट आपल्या मोबाईलमध्ये ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आलेला दिसेल आणि थोडंसं पेजवर स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथे खाली एक फॉर्म आलेला दिसेल, जमीन महसूल भरण्याची सुविधा. तर विभाग, जिल्हा, तालुका, गाव हे रकाने आहेत. सर्वप्रथम विभाग या रकान्यावर क्लिक करायचं आहे आणि या आलेल्या यादीतून आपल्याला आपला विभाग निवडायचा आहे. त्यानंतर जिल्हा या रकान्यावर क्लिक आणि जिल्हा या रकान्यावर क्लिक केल्यानंतर आलेल्या यादीतून आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला तालुका या रकान्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आलेल्या यादीतून आपल्याला आपला तालुका निवडायचा आहे. आणि आपलं ग जमीन कुठे आहे, कुठल्या आपल्याला शेतसारा पाहायचा आहे तो गाव निवडायचा आहे. खाली गाव या रकान्यावरून गाव या रकान्यावर क्लिक करा. या रकान्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर गावांची यादी येईल, त्यातून आपल्याला आपलं गाव निवडायचं आहे. आता विभाग, जिल्हा, तालुका आणि गाव हे निवडून झाल्यानंतर त्याच्याच खाली आपल्याला इथे खाता क्रमांक आणि खातेदाराचे नाव असे दोन ऑप्शन दिसत आहेत. तर आपण आपल्या गट क्रमांकानुसार सातबाऱ्यावर जो गट क्रमांक असतो त्याच्यानुसार सुद्धा आपण आपली माहिती बघू शकतो किंवा आपलं नावसुद्धा टाकून बघू शकतो. तर मी इथे खाता क्रमांक पहिला ऑप्शन आहे त्या सर्कलला सिलेक्ट करतोय. या सर्कलला सिलेक्ट केल्यानंतर खाली खाता क्रमांक टाकण्यासाठीचा एक ऑप्शन आपल्यासमोर येत आहे. तर या खाता क्रमांक या रकान्यामध्ये आपल्याला आपला खाता क्रमांक टाकायचा आहे. खाता क्रमांकावर खाता क्रमांक या रकान्यामध्ये आपला खाता क्रमांक टाकल्यानंतर खाली शोध या बटनवर क्लिक करा.
शोध या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे डेटा फेच्ड सक्सेसफुली असा मेसेज आलेला दिसेल आणि आपण जो फॉर्म भरलेला होता त्याच्यावरच आपल्याला एक टेबल आलेला दिसेल. आता या टेबलमध्ये आपली माहिती आहे की बघा, खाता क्रमांक, खातेदाराचे नाव, महसूल वर्ष आणि एकूण मागणी रक्कम आणि कृती असे इथे कॉलम दिसत आहेत. सर्वप्रथम खाता क्रमांकामध्ये आपला खाता क्रमांक आहे, खातेदाराचे नावमध्ये आपले नाव येईल. आता महसूल वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी एकूण मागणी रक्कम म्हणजे सोळा रुपयाचा आपला शेतसारा थकीत आहे तो आपल्याला भरायचा आहे. दोन हजार तेवीस चोवीससाठी शून्य रुपये, दोन हजार बा तेवीस चोवीससाठी शून्य रुपये, म्हणजे तेवीस चोवीसचा आपला शेतसारा आपण भरलेला आहे आणि दोन हजार चोवीस पंचवीससाठी सोळा रुपयाचा आपला शेतसारा आपल्याला इथे भरावा लागणार आहे. आता हा टेबल ह्याच्यामध्ये आपल्याला शेतसाराची माहिती कळाली. आता या टेबलवरच लाल कलरमध्ये आपल्याला इथे एक नोटीस दिसत आहे. तर ऑनलाईन शेतसारा कसा भरायचा, तर सध्या फक्त ऑनलाईन शेतसारा आपण पाहू शकतो आणि इथे वर लाल अक्षरात लिहिलेला आहे सदर भरणा तलाठी कार्यालयामध्ये जाऊन करावा, ऑनलाईन भरणा भविष्यात उपलब्ध करून दिला जाईल. म्हणजे शेतसाराचा भरणा आपल्याला तलाठी कार्यालयामध्ये जाऊन करावा लागेल, फक्त तो चेक करण्याची सध्या सुविधा जी आहे ती ऑनलाईन उपलब्ध आहे आणि भविष्यात शेतसाऱ्याचा भरणा करण्याची सुद्धा सुविधा शासनाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे सध्या तरी आपल्याला जो शेतसाऱ्याचा भरणा आहे तो तलाठी कार्यालयामध्ये जाऊन करावा लागेल आणि भविष्यात ही सु-, सुविधा सुद्धा आपल्याला इथे उपलब्ध करून दिली जाईल. तर अशा पद्धतीने आपण ऑनलाईन आपला शेतसारा थकीत किती आहे, आपल्याला किती शेतसारा भरावा लागेल हे पाहू शकतो. त्याचबरोबर शेतसारा कसा भरायचा याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेतली. तर हा व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजे इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.